करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आज वटपौर्णिमा. वटपौर्णिमा म्हटलं की प्रत्यक्षपणे ज्याप्रमाणे पत्नी पतीची पूजा करत असते, सौभाग्यवती पत्नी, सौभाग्यवती स्त्रिया पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि आरोग्यासाठी, जीवनासाठी, त्याचबरोबर समृद्धीसाठी वटवृक्षाची पूजा करत असतात. हे व्रत उपास केल्यामुळे सौभाग्यवती स्त्रियांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. परंतु प्रत्यक्ष भाग समर्थांनी कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये ज्याप्रमाणे एखादा संसार सुखाचा व्हावा, एखादं कुटुंब सुखी राहावं, आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्ती व्हावी, यासाठी आपण काय करत असतो, प्रचंड मेहनत घेत असतो. परंतु स्त्रियांच्या पतीला दीर्घायुष्य आणि त्यांना वेगवेगळ्या कामामध्ये यश मिळण्यासाठी बघा प्रत्यक्षपणे, त्याचबरोबर मुलंबाळं, समृद्धी, आनंद, सर्व प्रकारचे सुख त्यांना प्राप्त व्हावं यासाठी काय करत असतात, पूजा अर्चा करत असतात ना. म्हणून भाग कसा दिलेला आहे, ज्याप्रमाणे प्रत्यक्षपणे वटवृक्ष वडाची पूजा करत असतात, त्याचप्रमाणे भाग दिलेला आहे, श्रवण करूया. आपल्या पतीवर येणारं संकट कसं दूर होतं. ज्याप्रमाणे एका राज्यामध्ये एक राजा होता. अनेक वर्ष पूजा अर्चा केल्यानंतर त्यांना एक मुलगी झाली. त्यांनी त्या मुलीचं नाव सावित्री ठेवले. सावित्री राजाची एकुलती एक मुलगी. सावित्री मोठी झाल्यानंतर अत्यंत तेजस्वी आणि सुंदर झाली. परंतु सावित्रीच्या लग्नासाठी तिच्या वडिलांना योग्य तो वर सापडत नव्हता, योग्य तो मुलगा त्यांना मिळत नव्हता.
या गोष्टीबद्दल दुःखी होऊन राजाने सावित्रीला स्वतःच वर निवडण्यास सांगितले. आता एके दिवशी तपोवनामध्ये भटकत असताना सावित्रीची भेट धूमसेनचा मुलगा सत्यवान याच्याशी झाली. आता राजा धूमसेन त्यांचा पुत्र सत्यवान याच्यासोबत वनामध्येच राहायचे, कारण त्यांचे राज्य शत्रूंनी हिरावून घेतले होते. ते दोघेही त्या निर्जन वनामध्ये गरिबासारखे जीवन जगत होते. जेव्हा सावित्रीने सत्यवानला पाहिलं तेव्हा तिने त्याला पतीच्या रूपामध्ये वर्णित केले. जेव्हा नारद मुनींना याबद्दल समजलं तेव्हा ते सावित्रीचे वडील राजा अश्वपती यांच्याजवळ गेले आणि म्हणाले, हे राजन, तुम्ही काय करत आहात? आम्ही मान्य करतो की सत्यवान सद्गुणी आहे, नीतिवान आहे, बलवान आहे, परंतु त्यांचे आयुष्य खूप लहान आहे. सत्यवान हे अल्पायू आहेत. फक्त एका वर्षानंतर त्यांचा मृत्यू होणार आहे. नारद मुनी सावित्रीला इशारा करत म्हणाले, पोरी, तू ज्या राजपुत्राला तुझ्या नवऱ्याच्या रूपात निवडलं आहेस ना, तो खरंच खूप छान आहे, परंतु सत्यवान हा अल्पायू आहे. त्यामुळे तू तुझ्या निर्णयाबद्दल पुन्हा एकदा विचार करावा असं माझं मत आहे. परंतु सावित्री तिच्या निर्णयावर ठाम राहिली. ती म्हणाली, नाही, मी लग्न करेन तर फक्त सत्यवान सोबतच. अखेर सावित्रीचा विवाह सत्यवान सोबत झाला. विवाहानंतर सावित्री राजेशाही सुख सोडून जंगलात गेली आणि जंगलामध्ये जाऊन ती तिच्या नवऱ्याची आणि नवऱ्याच्या कुटुंबाची सेवा करू लागली. सावित्री तिच्या सासूची, सासऱ्यांची सेवा खूपच मनापासून करायची. परंतु हळूहळू सत्यवानाच्या मृत्यूची वेळ जवळ येत होती आणि त्याच चिंतेमध्ये सावित्री अधीर होऊ लागली होती. सावित्रीने तिच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यास, पूजा करण्यास प्रारंभ केला. त्याचबरोबर नारद मुनींनी सांगितलं, या निश्चित तारखेला सावित्रीने पितरांचे पूजनसुद्धा केले पाहिजे. ज्या दिवशी सत्यवानचा मृत्यू होणार होता त्याच दिवशी सत्यवान लाकडं तोडण्यासाठी जंगलात गेला.
सावित्रीसुद्धा त्याच्या मागे मागे जंगलाच्या दिशेने निघाली. जंगलामध्ये गेल्यानंतर सत्यवानच्या पोटामध्ये दुखू लागलं आणि तो बेशुद्ध होऊन जमिनीवर पडला. सावित्रीने सत्यवानचे डोके आणि प्रत्यक्षपणे तिच्या मांडीवर ठेवले. इतक्यातच तिथे यमराज प्रकट झाले. सावित्रीने पूर्ण आत्मविश्वासाने यमराज यांना सत्यवानचं प्राण न घेऊन जाण्याची विनंती केली, परंतु यमराजाने सावित्रीचं काहीच ऐकलं नाही. परंतु सावित्रीसुद्धा तिच्या बोलण्यावर ठाम राहिली आणि ती यमराजाच्या मागे मागे विनंती करत चालू लागली. यमराजाने सावित्रीला समजावण्याचा खूप प्रयत्न केले, परंतु सावित्रीने प्रत्यक्षपणे त्यांचं काहीच ऐकलं नाही. शेवटी सावित्रीची निष्ठा पाहून यमराज म्हणाले, तू धन्य आहेस. मी सत्यवानाचं प्राण तर परत करू शकत नाही. तू माझ्याकडून दुसरं कोणताही वरदान माग. हे ऐकल्यानंतर सावित्री यमराजांना म्हणाली, माझे सासू सासरे वनवासी आणि आंधळे आहेत. त्यांना तुम्ही दिव्य ज्योती प्रदान करा. त्यांना त्यांच्या डोळ्यांनी सर्व काही पाहू द्या. यमराजांनी सावित्रीला वरदान दिले व त्यानंतर त्यांनी तिला परत जाण्यास सांगितले. परंतु पतिव्रता सावित्री यमराजाच्या मागे मागे चालत राहिली. यमराज पुन्हा सावित्रीला परत जाण्यास म्हणाले, परंतु सावित्री म्हणाली, हे परमेश्वरा, मला माझ्या नवऱ्याच्या मागे मागे चालण्यात काहीच हरकत नाही. हे ऐकल्यानंतर यमदेवांनी सावित्रीला आणखी एक वर मागण्यास सांगितले. तेव्हा सावित्रीने तिच्या सासऱ्याचे राज्य परत मागितले. सावित्रीने पुन्हा वर मागितला, माझ्या सासऱ्याचे हरवलेले राज्य त्यांना परत मिळावे. यमराज तथास्तु म्हणाले व तिला परत जाण्यास सांग सांगितले. परंतु सावित्री तिच्या बोलण्यावर ठाम राहिली, ती परत गेली नाही. सावित्रीची पती बघा पतिप्रतिभक्ती पाहून यमराज पूर्णपणे शांत झाले. त्यांना सावित्रीवर खूपच दया आली आणि त्यांनी सावित्रीला आणखी एक वर मागण्यास सांगितले. तेव्हा सावित्रीने वर मागितले, मला सत्यवानाच्या शंभर पुत्रांची आई व्हायचे, कृपया तुम्ही मला हे वरदान द्या. सावित्रीचे हे शेवटचे वर तथास्तु म्हणत यमराज यांनी सत्यवानाच्या आत्म्याला त्यांच्याजवळून मुक्त केलं.
त्यानंतर ते अदृश्य झाले. जिथे सत्यवानचे शरीर पडलेले होते तिथे येऊन सावित्रीनं पाहिलं की सत्यवानाच्या मृत शरीरामध्ये पुन्हा आत्मा आलेला आहे आणि काहीच वेळात सत्यवान शुद्धीत आला. इकडे सत्यवानाच्या आई वडिलांचे डोळेसुद्धा बरे झाले होते आणि त्यांना त्यांचे राज्यसुद्धा मिळाले. सत्यवान जिवंत झाल्यानंतर दोघेही आनंदाने त्यांच्या राज्यात परतले. सावित्री आणि सत्यवान दोघेही दीर्घकाळापर्यंत राजेशाही सुख भोगत राहिले. प्रत्यक्षपणे जेव्हापर्यंत बघा जो भाग आपल्याला प्राप्त झालेला आहे त्यावर विश्वास असला पाहिजे. ज्याप्रमाणे आपण पूजा अर्चा करत असतो त्याचप्रमाणे सुद्धा हा एक भाग आहे, श्रवण करू. एका नगरामध्ये एक ब्राह्मण आणि त्यांची पत्नी ब्राह्मणी राहत होती. त्यांना पाच मुली होत्या. पाचही मुली विधिविधाने देवाधिदेव महादेव आणि माता पार्वतीचे यथायोग्य पूजन करून बघा प्रत्यक्षपणे अमर विवाहाची कथा ऐकायच्या. पूजेच्या वेळी चार मुली दिवा लावायच्या, तेव्हा तो दिवा पूजा पूर्ण होईपर्यंत जळत राहायचा. परंतु पाचव्या मुलीचा दिवा कथा पूर्ण होण्याआधीच संपायचा. आणि हा सर्व प्रकार पाहून पाचव्या मुलीला काळजी सतावू लागली. सर्व बहिणींचा दिवा जळत असतो, परंतु माझाच दिवा का विझतो? एके दिवशी पाचव्या मुलीने घरी जाऊन आईला सर्व प्रकार सांगितला. तेव्हा आई म्हणाली, मुली, यामध्ये काळजी करण्याची काहीच गोष्ट नाहीये. उद्यापासून तू दिव्यामध्ये जास्त प्रमाणात तूप टाक. मुलगी तसंच करू लागली. काही दिवसानंतर पाचही मुलींचे लग्न झाले. चारही मुलींच्या घरामध्ये अन्नधान्याचे भांडार भरलेले होते, परंतु पाचव्या मुलीची आर्थिक स्थिती कमजोर होती. ती गरीब होती. पाचव्या मुलीचा नवरा जंगलातून लाकडं तोडून घेऊन येत असे. गरीब परिस्थिती असूनही पाचवी मुलगी खूपच संतुष्ट आणि हुशार होती. ती कधीच कोणाकडे कोणत्याही गोष्टीची तक्रार करत नसे. विवाहानंतर ती महादेव आणि माता पार्वतीचे पूजन करायची. एके दिवशी पाचव्या मुलीचा नवरा कमी लाकडं घेऊन आला. तेव्हा तिने विचारलं, काय झालं, आज तुम्ही लाकडं कमी का आणलीत? तेव्हा नवरा म्हणाला, अगं आज मला बरं वाटत नाही, मला ताप आलेला आहे. दुसऱ्या दिवशी मुलगी नवऱ्याला म्हणाली, आज तुमची तब्येत बरी नाही, त्यामुळे आज मी सुद्धा तुमच्यासोबत जंगलात येईल. पाचव्या मुलीने सासू सासऱ्यांची आज्ञा घेतली आणि ती नवऱ्यासोबत जंगलात जायला निघाली. जंगलामध्ये गेल्यानंतर नवऱ्याची तब्येत आणखीनच खराब झाली आणि याच आजारपणात नवऱ्याचा मृत्यू झाला. पाचवी मुलगी जंगलामध्ये एकटीच होती आणि तिच्या मदतीसाठी तिथे कोणीच नव्हतं. पतीचं मस्तक मांडीवर ठेवून ती शोक करू लागली. रडत रडत ती प्रत्यक्षपणे परमेश्वराजवळ हाका मारू लागली, विनंती करू लागली, नेहमीसारखी मी तुमची पूजा करत आहे, तुमच्या विना माझं कोणीच नाही आहे. घरी जाऊन प्रत्यक्षपणे सासू सासऱ्यांना मी काय सांगणार? पाचव्या मुलीचा विलाप आणि खरी भक्ती पाहून प्रत्यक्षपणे माता पार्वती भगवान भोलेनाथांना म्हणाली, या निर्जन अरण्यात आपल्याला कोण बोलावत आहे? आपल्याला त्याचं रक्षण करायला हवं. अशा प्रकारे माता पार्वती आणि भगवान या पाचव्या मुलीजवळ जातात. तिथे गेल्यानंतर माता पार्वती विचारते, पोरी काय झालं, तू का रडत आहेस? तेव्हा त्या पाचव्या मुलीने सर्व हकीकत माता पार्वतीला सांगितली व त्यानंतर तिने महादेव आणि पार्वतीचे चरण पकडले आणि विनंती करू लागली. पाचव्या मुलीचे पूजेने भक्तीने बघा प्रसन्न होऊन शिव आणि माता पार्वती तिच्या नवऱ्याला जीवनदान दिले आणि आशीर्वाद दिले की जी पण सौभाग्यवती स्त्री श्रद्धा आणि भक्तीने शिवपार्वतीची पूजा करेल, अमर सुहागाची कथा ऐकेल, ती अखंड सौभाग्यवती राहील. तिच्या घरामध्ये अन्नधान्याचे भांडार भरतील, सुखसंपत्तीची तिला कोणत्याही प्रकारे कमतरता राहणार नाही. बघा, प्रत्यक्षपणे भाग दिलेला आहे. फक्त काय असला पाहिजे? विश्वास असला पाहिजे की नाही? म्हणून भाग दिलेला आहे, श्रवण करूया. एकदा देवर्षी नारद मुनी वैकुंठ धामात गेले होते. तेव्हा तिथे जाऊन त्यांनी भगवान श्रीहरी विष्णू यांना नमस्कार केला. नारदजी भगवान श्री विष्णूंना म्हणाले, प्रभू, पृथ्वीवर आता तुमचा प्रभाव कमी होत आहे.
चांगले फळ मिळत नाही. जे लोक पाप करत आहेत त्यांना प्रत्यक्षपणे चांगले फळ मिळते आणि जे लोक वाईट कर्म करतात त्यांना चांगले फळ मिळते. असं का? देवर्षी, असं काहीच नाही आहे. जे काही होत आहे ते सर्व नियतीला मान्य आहे. नारदजी म्हणाले, मी तर बघून आलो, पापी लोकांना चांगले फळ मिळते आणि चांगल्या करणाऱ्यांना वाईट फळ मिळत आहे. ठीक आहे, तुम्ही मला अशी कोणती तरी एक घटना सांगा. तेव्हा नारद मुनी म्हणाले, हे प्रभू, आताच मी एका जंगलातून येत होतो, तेव्हा तिथे एक गाय चिखलामध्ये अडकलेली होती. तिला वाचवणारा कोणीही नव्हता. तेवढ्यातच एक चोर तिथून जात होता. गायीला चिखलामध्ये अडकलेले पाहून तो सुद्धा बघा प्रत्यक्षपणे तिला वाचवण्यासाठी थांबला नाही. इतकंच नाही तर चोर त्या गायीवर पाय ठेवून चिखल पार करून पुढे निघून गेला. पुढे गेल्यानंतर त्या चोराला सोन्याच्या मोहरांनी भरलेली एक पिशवी सापडली. प्रभू, काही वेळानंतर तिथून एक वृद्ध साधू जात होता. तेव्हा त्या साधू महाराजांनी त्या गायीला वाचवण्याचे प्रयत्न केले. त्यांच्या शरीरामध्ये जी काही ताकद होती, जी काही शक्ती होती, त्या शक्तीने त्यांनी गायीला वाचवण्याचे प्रयत्न केले आणि अखेर त्यांनी गायीला सुद्धा वाचवलं. परंतु मी पाहिलं की गायीला त्या चिखलातून बाहेर काढल्यानंतर ते साधू पुढे गेले आणि त्यानंतर ते एका खड्ड्यात पडले. आता तुम्हीच सांगा, हा कोणता न्याय आहे? नारदजींचं बोलणं ऐकून श्रीहरी म्हणाले, नारदजी, हे अगदी योग्य झालं. जो चोर गायीवर पाय ठेवून पळून गेला त्याच्या नशिबात तर खूप मोठा खजिना होता, परंतु त्याच्या एका पापामुळे त्याला फक्त काही मोहराच मिळाल्या आणि त्या साधूला खड्ड्यात यासाठी पाडावं लागलं, त्याच्या नशिबामध्ये मृत्यू लिहिलेला होता. परंतु गायीला वाचवल्यामुळे त्याच्या पुण्यामध्ये वाढ झाली आणि त्याचे मृत्यू एका साधारण अशा दुखापतीत बदलले. माणसाच्या कर्माने त्यांचं भाग्य निश्चित केलं जातं. तर हे मनुष्याने कर्म करत राहिले पाहिजे, कारण कर्मामुळेच नशीब बदलते.